पेण येथे गेल इंडिया गॅस प्रकल्पाला वाशी येथील शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. शेतकऱ्यांचा असलेला विरोध डावलून पेण तालुक्यातील वाशी गाव हद्दीतील शेतजमिनीत लाईन आउट करण्यासाठी आलेल्या गेल इंडिया वायू वाहिनीचे अधिकारी कर्मचारी वर्गाला 24 गाव विरोधी कृती संघर्ष समिती अध्यक्ष काशीनाथ पाटील, राजेश झेमसे, वाशी सरपंच संदेश ठाकूर, माजी सरपंच गोरख पाटील आणि इतर शेतकरी बांधवांनी आक्रमक पवित्रा धारण केल्याने अधिकारी वर्गाला माघारी फिरावं लागलं आहे. काही दिवसांपूर्वी प्रांत कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी उपोषण केलं होतं. त्यावेळेस खासदार धैर्यशील पाटील आणि पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार आणि गेल सक्षम प्राधिकारी अधिकारी व गेल इंडिया अधिकारी यांच्यासोबत बैठक पार पडली होती. त्यामध्ये काही मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली होती. त्यानुसार गेल कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीचा, मागील मीटिंगच्या प्रोसिडिंग व इतर गोष्टींचा अहवाल सादर केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येण्याबाबत ठरलं असताना देखील गेल कंपनीचे अधिकारी यांनी पोलीस फौजफाटा घेऊन वाशी ग्रामपंचायत हद्दीत मोजणी करण्यासाठी गेले होते. तर समुद्र खाडी किनारी जागेतून पाईपलाईन टाकण्यात यावी या मागणीवरती शेतकरी ठाम आहेत. याप्रमाणे लाईन आउट करा, शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची हरकत नसल्याचं काशीनाथ पाटील यांनी अधिकारी वर्गाला सांगितलं आहे. दरम्यान पेणच्या अधिकारी वर्गाला गेल इंडियाच्या वायुवाहिनीला तीव्र विरोध असताना देखील यामध्ये शेतकरी आणि गेल इंडिया वायुवाहिनी अधिकारी यांच्यामध्ये समन्वय साधावा या हेतूने प्रांत कार्यालयामध्ये पेणमधील प्रकल्पबाधित शेतकरी वर्गाची बैठक मागील वर्षी खासदार धैर्यशील पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली होती. गॅस पाईपलाईन खाडीकिनारी जागेतून न्यावी असं शेतकऱ्यांचं ठाम मत शेवटपर्यंत असल्याने प्रकल्पासाठी खाडीकिनारी लगत जागेची पाहणी करून लाईन आउट करा, अन्यथा गेल इंडिया गॅस वाहिनी प्रकल्पाला कायम विरोध राहणार असल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.
नाही, मी जाऊनच देणार नाही. They started putting up ते. सर, आमचं नोटीस आम्हाला आली आहे. आमची आधी सुनावणी झाली होती 9 तारखेला, त्याचे प्रोसिडिंग आम्हाला आलेले नाहीत.
अहो, मोजणी कशासाठी करताय मग?
तुमच्या घरी येऊन कशासाठी करताय मोजणी?
हे काय ना प्रस्ताव आहे ना आपल्याकडे.
नाही नाही, मोजणी केली नाही. नाही, थांब, असू द्या ना, मला माहिती आहे हो. मी एक लक्षात घ्या, तुम्ही मोजणी करताय, काय बेस आहे तुमचा हो?
तेच म्हणजे आपल्याकडे प्रस्ताव आले ना प्रांताचा, सरकारी प्रस्ताव आहे ना.
तुमचा प्रस्ताव आले, मग तुम्ही सांगताय की मोजणी केली म्हणजे तुमची शेती घेतली नाही, मग करूच नका ना.
तुमच्या हिअरिंग होते, तुमची सुनावण्या घेते, तुमचा रेट ठरेल, काय
अहो, काही नाही सुनावण्या घेतल्या नाही, बरोबर आहे.
भांडू नका, नियमात करा हो फक्त, बाकी त्यांचं म्हणणं काही
हा,
आमचं तेच म्हणजे मोजणी झाली म्हणजे जागा घेतली का असं
नाही. तुम्ही त्या
बरोबर आहे साहेब.
नाही, पण सर, मोजणीवर कोणत्या कलमानी मोजणी होते?
आहे ना कलम 100.
ऑनलाईन मोजणी करा.
ऑनलाईनच आहे नाही, कॉर्डिनेट सॅटेलाइटच आहे डायरेक्ट.
हे ऑनलाईन आहे?
हे ऑनलाईन आहे.
No sir, I not.
सॅटेलाइटशी कनेक्ट आहे, तुम्हाला दाखवून देतो आम्ही.
तुम्ही मला बरं, मला मोजणी करताय. सरकारचा कर्तव्य बनतं की शेतकऱ्याच्या घरामध्ये मोजणी करताय तुम्ही.
बरोबर
शेतकऱ्याच्या घरामध्ये काय रिझनसाठी मोजणी करताय?
बरोबर.
What is the reason for that?
तुमची हिअरिंग झाली ना, आपण म्हणाले ना आता.
आमची हिअरिंग झालेली आहे, पण आम्हाला आमच्या हिअरिंगमध्ये आम्हाला रिझन सांगितलेले नाही आहेत. नंबर 1.
हां, आम्हाला काय प्रकाराने इकडे कोणता प्रोजेक्ट होणार आहे, तो काय प्रकाराने माझ्या गावासाठी उपयोगी आहे, मला तेही रिझन सांगितलेले नाहीत. अजूनपर्यंत प्रोजेक्शन झालेलं नाही आहे. आम्ही सांगितलेल्या पॉईंट्सचा विचार केले गेलेला नाही आहे. आम्हाला केवळ वरवर उत्तरं दिली गेलीत की ही पाईपलाईन समुद्रामार्गे नेण्यामध्ये फार धोका आहे. अरे, समुद्रामार्गे नेण्यामधनं काय धोका आहे? दोन पाईपलाईनी ऑलरेडी गेलेल्या आहेत तिकडून.
त्यांनी काळजी घेतली ना लोकांची त्यावेळेला.
त्यांनी काळजी घेतली ना, तिकडे काय ऍक्सिडेंट नाही झाले. मग हीच लाईनीला कोण मोगॅम्बो खाणार आहे येऊन?
आणि मला ते म्हटलं, तुम्ही हिअरिंग मध्ये मुद्दे मांडले होते का मग त्या दिवशी?
हा, मांडले होते सगळे व्यवस्थित. त्या दिवशी उपोषण झालं होतं सर,
निकाल नाही झाला सांगा.
गेल कंपनीचं काय प्रांत साहेबांनी नाही, नाही, एक मिनिट, नाही, यांची जागा तुम्ही घेणार.
निकाल नाही झाला ना सर, सुनावणी नाही झाली सर, निकाल नाही लागला.